करवीर तालुक्यातील कोगील बुद्रुक येथील बंडू मारुती पाटील हे गेल्या 43 वर्षाच्या सेवेनंतर शाहू साखर कारखान्यामधून प्रामाणिकपणे सेवा बजावून निवृत्त झाले आहेत. कारखान्याच्या उत्पादन आणि अर्थ खात्यात त्यांनी काम केले. सेवानिवृत्त झाल्यानंतर बंडू पाटील यांची गावामधून मिरवणूक काढण्यात आली.
कोगील बुद्रुक येथील बंडू मारुती पाटील यांनी 43 वर्षानंतर शाहू साखर कारखान्यामधून निवृत्त झाले आहेत. कष्ट, प्रामाणिकपणा याच्या जोरावर साखर कारखान्यात त्यांनी सेवा केली. बंडू पाटील वर्षांनी सेवानिवृत्त झाल्यानंतर पाटील यांचं कौतुक होत आहे. अत्यंत शांत स्वभावाचे, संयमी नेतृत्व असणारे बंडू पाटील शाहू कारखान्यात एक निष्ठेनं सेवा केली. त्यांच्या निरोप समारंभाप्रसंगी शाहू साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक चव्हाण, खाते प्रमुख, विशेष अधिकारी, कामगार उपस्थित होते. सेवानिवृत्त झाल्यानंतर बंडू पाटील यांना त्यांचे आनंदाश्रू आवरता आले नाहीत. TV next मराठीशी बोलताना बंडू पाटील म्हणाले, सहकार पंढरीमध्ये ज्यांनी मोठं नाव कमावलं त्या विक्रमसिंह घाटगे यांच्या आशीर्वादानं मी आजपर्यंत शाहू कारखान्याची सेवा केली. शाहू ग्रुपचे सर्वेसर्वा समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली मला चांगली सेवा करता आली. याबद्दल मी घाटगे कुटुंबाचा ऋणी आहे. त्यांनी घाटगे कुटुंब आणि सहकारी कर्मचाऱ्यांचे आभार मानले. TV next मराठीसाठी सागर देशमुख.
इथून पुढे सर्वसामान्य व शेतकरी वर्गासाठी शाहू सहकार साखर कारखाने प्रगती पुढे होत राहो. माझी कारखान्याच्या अधिकारी वर्गाला व समस्त घाटगे कुटुंबियांना मी शुभेच्छा देतो. आपल्या प्रसिद्ध TV channel सेवानिवृत्तीच्या बातमीची दखल घेतल्याबद्दल आपल्या चॅनेलचे मी आभार मानतो. धन्यवाद.